रेड कॉर्नर वर बसायचं. रेड कॉर्नर सत्त्याण्णव किलो वर बसायचं. चालू असलेल्या कुस्तीनंतर सत्त्याण्णव किलो नंतर दीपक कराड लातूर, ज्योतिरादित्य पुणे जिल्हा निळा कास्टूम तयार राहायचं दोघांनी. सत्त्याण्णव किलो नंतर सत्तावन्न किलो विशाल सुरवसे सोलापूर लाल कास्टूम आणि ओम वाघ अहमदनगर निळा कास्टूम, रणजित पाटील कोल्हापूर लाल कास्टूम आणि निनाद बडरे सांगली निळा कास्टूम. सत्त्याण्णव किलो नंतर सत्तावन्न किलो फ्रीस्टाईल तयार राहायचं.
चालू कुस्तीमध्ये
महिला कुस्तीगिरांना सूचना आहे, तुम्ही पटकन मॅटवर येत जा. पुढील कुस्ती आधी पुकारून ठेवली जाते, तयार राहत जा.
संपलेल्या कुस्तीमध्ये शशिकांत बोंगार्डे कोल्हापूर विजयी.
शहात्तर किलो चालू कुस्तीनंतर Pratiksha Bagade Sangli red costume, Lakshmi Pawar Latur blue costume तयार राहायचं आहे.
Deepak Karad, दीपक कराड लातूर, ज्योतिरादित्य पुणे जिल्हा. ज्योतिरादित्य कोण आहे हातवर?
चला या कुस्तीनंतर
दीपक कराड लातूर,
यशराज गावडे पुणे शहर रेड कॉस्ट्युम तयार राहा. विश विष्णू कांतपुरे लातूर ब्लू कॉस्ट्युम तयार राहा.
बोंगार्डे. दीपक कराड लातूर पहिला पुकार. निळा कास्टूम मध्ये या. दीपक कराड लातूर दुसरा पुकार.
ऐश्वर्या गोरे रायगड पुढील फेरीत.
लातूर संघ व्यवस्थापक.
गुंड सर, कुस्त्या थांबवा. मंत्री महोदयांचं आगमन आता थोड्याच वेळात होत आहे. उद्घाटन झाल्यानंतर कुस्त्या घेण्यात येतात, आता कुस्त्या घेऊ नका.
तीनही तीनही आखाड्यावर चालू कुस्त्यानंतर आखाडा बंद करायचा.
तिसरा आणि अंतिम पुकार दीपक कराड लातूर गैरहजर असल्यामुळे ज्योतिरादित्य पुणे जिल्हा पुढे चाल.
शरद जोर मधला आखाडा थांबवा आता. नितीन तुमचाही थांबवा. महिलांची ती कुस्ती झाल्यानंतर आखाडा बंद करा.
गुंड सर, गुंड सर, मार्च पास्ट साठी व्यवस्थापक आणि टीम.
हा.